ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त असणार आहे. या एपिसोडमध्ये प्रतिमा आत्यांचा अपघात रिक्रिएट केला जाणार आहे आणि त्यामुळे प्रतिमा आत्यांची वाचाही परत आली आहे आणि त्या तन्वी म्हणून जोरात ओरडतात आणि तन्वीला पण बरंच काही आठवायला लागतं. तर चला हा एपिसोड आपण सुरुवातीपासून पाहूयात. तर रविराज हे पूर्ण आजींना मनवत असतात की भीती माझ्या मनात सुद्धा आहे पूर्णाई, पण त्यापेक्षा जास्त आशा आहे. प्रतिमा माझ्यासमोर जरी असली ना तरी आमच्यामध्ये दोन ध्रुवाचं अंतर आहे. तिनं माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायला नकार दिला, त्याचा त्रास होत नाही मला, पण तिनं आमचं नातं स्वीकारायला नकार दिलाय याचा खूप त्रास होतोय पूर्णाई. जीव जाईपर्यंत वाट बघितली मी तिची आणि तिच्या डोळ्यात माझी ओळख पाहायला मला किती दिवस वाट पाहावी लागणार आहे. तेव्हा सायली पण पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी तुम्ही जर परवानगी देणार नसाल तर आम्ही अपघाताची पुनरावृत्ती नाही करणार. पण मग आपल्या सगळ्यांच्या मनात एक प्रश्न कायम राहील की जर आपण असं करून बघितलं असतं तर प्रतिमा आत्या बऱ्या झाल्या असत्या का? सायली म्हणते, या प्रश्नाचं ओझं सोसवेल का आपल्याला? रविराज पूर्णाजींना म्हणतात की पूर्णाई ॲक्सिडेंट रिक्रिएशनमध्ये काही संकट आलं तर ती मी माझ्यावर घेईल, तुमच्या लेकीवरती संकट येऊ देणार नाही. तर कल्पना, प्रतापराव, सायली, रविराज सर्वच पूर्ण आजींना खूप समजवण्याचा प्रयत्न करतात आणि या सर्वांचं ऐकून पूर्ण आजी हो म्हणतात. त्या म्हणतात, माझा रविराज आणि सायलीवरती पूर्ण विश्वास आहे. मग सायली म्हणते, ठरलं तर मग हे सगळं आपण आजच संध्याकाळी करूयात, मी यांना पण फोन करून सांगते. मग सायली अर्जुनला फोन करते. अर्जुनचा फोन त्याच्या केबिनमध्ये असतो. केबिनमध्ये प्रिया बसलेली असते. अर्जुन तिथे नसल्यामुळे प्रिया अर्जुनचा फोन बघते. तर प्रिया फोन बघून म्हणते, सायलीचा फोन ही कशाला कबाब में हड्डी, आणि ती फोन कट करते आणि नंतर ती फोनच स्विच ऑफ करून टाकते. सायली परत फोन करते तर तो फोन बंद झालेला असतो. मग प्रतापराव म्हणतात, तो मीटिंगमध्ये असेल. इकडे अर्जुन परत आपल्या केबिनमध्ये येतो. इकडे सायली रविराज सरांना विचारते, तुम्ही केला का प्रियाला फोन? तेव्हा रविराज म्हणतात, तिला काय बोलायचं तेच कळत नाही आणि ती यावर कशी रिॲक्ट होईल काय माहिती, पण फोन तर करावाच लागेल असं म्हणून ते प्रियाला फोन करतात. ती म्हणते, या किल्लेदाराला काय प्रॉब्लेम आहे, पोचलीस का, खाल्लंस का विचारायला फोन करतो आणि चिडतच त्याचा फोन उचलते. प्रिया म्हणते, हा बाबा बोला. रविराज म्हणतात, पोचलीस का कॉलेजमध्ये? ते म्हणतात, मला जरा बोलायचं होतं तुझ्याशी. प्रिया त्यांना म्हणते, माझं आता लेक्चर सुरू होईल, मला जावं लागणार आहे आणि माझं एक्स्ट्रा लेक्चर पण असेल, त्यामुळे घरी यायला उशीर होईल आणि ती लगेच फोन कट करते. प्रतापराव विचारतात, काय बोलली रविराज तन्वी? तर रविराज म्हणतात, यायला उशीर होईल. इकडे अर्जुन प्रियाला म्हणतो की ती इझिली खोटं बोललीस तू. तेव्हा प्रिया म्हणते, तेवढं चालतं रे, आणि मी बाबांना काय सांगणार होते, मी अर्जुन सोबत खूप टाइम स्पेंड करणार आहे, मला तर आज जावंच वाटत नाही. इकडे घरी पूर्ण आजी म्हणतात, म्हणजे तुम्ही जे ठरवलंय ते आज रात्री होणार नाही तर उद्या करूयात मग. सायली म्हणते, पूर्ण आजी उद्यापर्यंत तुमचं मन बदलणार नाही ना? पूर्ण आजी म्हणतात, नाही बदलणार. पण रविराज म्हणतात, आता जे ठरलंय ते आजच पार पडणार.
कशावरून आपण तन्वीला पटवलं असतं आणि कशावरून ती यायला तयार झाली असती? कल्पना असं म्हणते की मला असं वाटते की तन्वी विरोधच करेल, कारण जेव्हा ट्रीटमेंटचा विषय निघाला होता तेव्हा ती किती चिडली होती हे आठवतंय ना? पूर्ण आजी पण म्हणतात तिला मुळातच ही ट्रीटमेंट मान्य नाहीये. तेव्हा सायली म्हणते पण त्यांच्या औषध पाण्याचं तीच बघते ना. रविराज त्यावर म्हणतात तरी हे रिक्रिएशन तिला पटलं नसतं. एखादी गोष्ट जर तिला पटली नाही तर ती किती गोंधळ घालते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ती असती तर ठीक आहे, पण आता नाही तर तिच्यासाठी थांबण्याची काहीच गरज नाहीये. मग सायली म्हणते हा अपघात जसा झाला तसा दिसणं गरजेचं असेल तर गाडीत 3 जण असणं आवश्यक आहे. प्रतिमा आत्या, तुम्ही आणि तन्वी. रविराज म्हणतात गाडीमध्ये तिघेजणच असतील, मी, प्रतिमा आणि तू. हे ऐकून सगळेजण शॉक होतात. सायली एकदम शॉक होऊन म्हणते मी? रविराज सर म्हणतात हो, आणि तसंही प्रतिमा तुझ्याशिवाय कुठे जायला तयार होईल असं वाटतंय का तुला? प्रतापराव पण तेच म्हणतात, सायली नसेल तर प्रतिमा गाडीत बसणार नाही. पूर्णाजी पण म्हणतात सायली गाडीमध्ये तूच तन्वी म्हणून जा आणि हे सगळं रात्री करा आणि संपवून टाका हे सगळं. तोपर्यंत मी माझ्या देवासमोर प्रार्थना करेन की माझ्या प्रतिमाला सुखरूप परत घेऊन ये. सायली म्हणते मी प्रतिमा आत्यांशी बोलते, त्या तयार असेल तर आपण लगेच निघूयात. मग सायली प्रतिमा आत्यांच्या रूममध्ये येते. ती त्यांना म्हणते रविराज काका आपल्याला बाहेर घेऊन जाणार आहेत. सायली त्यांना सांगते प्रतिमा आत्या तुम्हाला जुनं सर्व आठवावं म्हणून आज आपण एक प्रयत्न करणार आहोत. तुम्ही रविराज काकांची तळमळतळ बघताय ना, तुमच्यासाठी जे भल्याचं असतील तेच ते करतील, याल ना आमच्या बरोबर. आणि मग प्रतिमा तयार होते. मग पुढे सायली म्हणते तुम्हाला तपासायला ज्या डॉक्टर जोशी आल्या होत्या ना, त्यांनीच हा उपाय सुचवलाय. त्या म्हणाल्या असं करून बघितलं तर तुमची स्मृती परत येऊ शकते. तुमचा जो अपघात झाला होता ना तसाच अपघात आपण पुन्हा करून बघणार आहोत. पण प्रतिमा आत्या घाबरतात. तेव्हा सायली त्यांना म्हणते घाबरू नका, आपण फक्त तसं करून बघणार आहोत की तुमची स्मृती परत येते की नाही. सायली प्रतिमा आत्यांना खूप समजावते आणि मग प्रतिमा आत्या तयार होतात. नंतर त्यांच्या अपघाताच्या रिक्रिएशनची तयारी सुरू होते. निघायच्या वेळेला कोणी काय काय बोलायचं याबद्दल त्यांची चर्चा चालू असते. पूर्णाजी म्हणतात माझा एक एक शब्द लक्षात आहे. आणि मग तेवढ्यातच सायली प्रतिमा आत्यांना घेऊन येते. रविराज प्लॅनला सुरुवात करतात. ते म्हणतात पूर्णा आई बघा ना किती हट्टी करते ही सायली. आणि सायली पण नाटक करायला सुरुवात करते. ती लढायला लागते आणि म्हणते मला नाही जायचंय. आणि पूर्वी झालेलं तसंच त्यांचं बोलणं सुरू होतं. आणि या सर्वांमध्ये सायलीला पण तिचा भूतकाळ आठवायला लागतो. आणि त्यातच रविराज म्हणतात पूर्णा आई निघू का मी? पूर्णा आजी म्हणतात रात्रीच्या प्रवासाला चाललाय, गाड्या जरा हळू चालवा. जसं की त्या अपघातापूर्वीच सर्व जसं तर तसं बोलणं चालू असतं, जेणेकरून प्रतिमाला सर्व आठवेल. आणि मग सायली प्रतिमा आत्यांचा हात पकडून तिला घेऊन जाऊ लागते. तेव्हा प्रतिमा बरोबरच सायलीलाही बरंच काही आठवायला लागतं. तर मित्रांनो हा भाग इथेच पूर्ण होतो. तर या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.